नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. सकाळी सकाळी सगळ्यांचे सगळ्यांना आजचा दिवस सुखा समाधानाचा, आनंदाचा, मंगलमय जावो अशी मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. तर चला मैत्रिणींनो, आज आम्ही सकाळी सकाळी कुठे निघालो आहोत हाही व्हिडिओ तुमच्यासोबत शे शेअर करते. तर नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मैत्रिणींनो, आज आम्ही मस्त अशी आमची ट्रिप निघाली आहे आणि ती कुठे कुठे जाणार आहे हे तुमच्यासोबत मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तर चला, मस्त अशी आज खूपच दिवसानंतर अशी आम्ही ट्रॅव्हलिंग करतो आहोत, तर खूप छान वाटतंय. सकाळचा व्ह्यू पण खूप छान आहे, वातावरण अगदी मस्त झालेलं आहे. आणि आता मी दो आम्ही म्हणजे फक्त आमची फॅमिली म्हणजे माझ्या मुली आणि आम्ही दो आम्हीच निघालो आहोत. सगळ्या लेडीज आहेत आणि मुलं घेतलेले आहेत आमच्यासोबत. आणि आता आम्ही एक दिवसीय ट्रिपसाठी बा निघालो आहोत बाहेर. पहाटे पाचलाच निघालो होतो आणि आता उजेडला आहे. तर आता आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी आता शेअर करते. तर हे बघा, सुरुवातीला आम्ही आलेलो आहोत घृष्णेश्वर इथे, वेरूळ येथील हे घृष्णेश्वराचं मंदिर आहे इथे. तर आता आम्ही इथे दर्शनासाठी चाललो आहोत. तर हे जे मंदिर आता इथे गेल्यानंतर सुरुवातीला एका ठिकाणी तिथे बाहेर चप्पल काढून घ्यायची आणि हातामध्ये मोबाईल अथवा कुठल्याही प्रकारच्या मौल्यवान वस्तू चालत नाही आतमध्ये गेल्यानंतर. आणि आता आम्ही म्हणजे मोबाईल बंदच करून ठेवलेला होता सुरुवातीला, नंतर लांबून हा व्ह्यूज घेतला आहे. बघ, मंदिर इतकी छान आहे, प्राचीन काळातील हे मंदिर आहे शिवपुराण. आणि गेल्यानंतर गर्दी तर खूप होती. अगदी सकाळच्या वेळ असताना सुद्धा इथे इतका बारीसाठी आम्ही थांबलेलो, एक ते दीड तास दर्शनासाठी लागलेला. आणि सगळीकडेच म्हणजे C C T V camera वगैरे लावलेले होते इथे. आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं व्ह्यूज फोटो वगैरे काढायला अलाउड नव्हतं. तर सा म्हणजे इतकं ह्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक लिंग इथे आप शिव म्हणजे इथे एक लिंग आहे. तर ह्या याच्या मागील का एक कारण म्हणजे इथे गेल्यानंतर सुरुवात म्हणजे जे पुरुष मंडळी आहे त्यांना सर्वांना बनेल आणि वर शर्ट काढावं लागतं. त्याच्या मागचं कारण म्हणजे तर शिव शिव आपल्या हृदयात आहे आणि ते त्याचं आणि आपलं त्या मूर्तीचं आणि आपल्या हृदयातील शिवाचं मिलन झालं पाहिजे.
निघून जाऊन आणखी आपल्यामध्ये एनर्जी तयार होते असं म्हटलं जातं.
ते झाल्यानंतर आपली जी निगेटिव्हिटी आहे ती सर्व काही काढावं लागतं.
म्हणून इथे गेल्यानंतर सर्व पुरुष मंडळीला बनेल आणि शर्ट
हे तर मी पहिल्यांदाच ऐकलं होतं. तर हे ऐकूनही मला विशेष वाटलं, परंतु त्यामागेही काहीतरी कारण होतं याचं मला नंतरून माय म्हणजे माहिती मिळाली. तर खरंच खूप छान हे शिवलिंग आहे. आतमध्ये मूर्ती पण खूप छान होती, परंतु त्याचा काही व्हिडिओ घेता आलेला नाही. आतमध्ये मोबाईलच अलाउड नव्हता त्यामुळे. तर इथे आमचे आता मस्त दर्शन झालेले आहे आणि आता तिथून पुढे आम्ही निघालो आहोत वे वेरूळच्या लेण्या बघण्यासाठी. परंतु इथे गेल्यानंतर आम्ही तिथे सगळीकडे गेल्यानंतर तिकीट असतात, तर ते तिकीट काढून आणि बराच वेळ त्या लेण्या फिरण्यासाठी आमच्याकडे एकच दिवस होता, त्यामुळे पूर्ण आम्ही लेण्या न फिरता फक्त इथे फोटो घेतलेले. थोडंसं काहीतरी म्हणजे लांबूनचे बघा, हे लेणीचं लांबून आम्ही बघितलेलं फक्त. तर लेण्या बघायला आम्ही तिथे आतमध्ये न जाता फक्त बाहेरूनच आम्ही लेण्या बघितल्या आणि कारण आम्ही या अगोदर बघितलेल्याही होत्या आणि तितका वेळही नव्हता आमच्याकडे, कारण आम्हाला बरंच पुढे काही फिरायचं आहे. त्यामुळे आम्ही आता इथे इथूनच रिटर्न होत आहोत पुढे पुढच्या
स्वरा,
ट्रॅव्हलिंगसाठी. तरी बघ इथे स्वराला राग आलेला होता. तर आता आम्ही इथे बसलो आहोत पुन्हा बसमध्ये आणि बघा तिला किती राग आलेला आहे बघा.
कोणाला राग आला? स्वराला राग आला? कसला राग आला? कसला राग आला? तिला काहीच घेतलं नाही ना आता. हम्म काय घ्यायचंय तुला? दुकान घ्यायचे का पूर्ण? दुकान घ्यायचं?
तर लहान मुलांचं कसं असतं, कुठलीही ना गोष्ट बघितली का ती लगेच त्यांना घ्यायची असते.
आता आहे ना आम्ही स्वराला दुकान घेऊन देणार नाही, तिला असा राग येतो ना म्हणून.
तर मग मी तिला ती काही घेऊन नव्हती दिली म्हणून तिला राग आलेला होता.
बरं का? चला आता चाललोय भद्रा मारुतीला. तिथला तुम्हाला थोडासा दाखवेल. हे आहे भद्रा मारुतीचं मंदिर. पाणी बघ अरो, हे खाऊन घे, रिकामं गोष्ट टाकू नको. मस्त असं मंदिर आहे भद्रा मारुतीचं, एकदम मस्त असं.
तर मैत्रिणींनो, हे छत्रपती संग संभाजीनगरमध्ये भद्रा मारुतीचे मंदिर आहे. आतापर्यंत मी अनेक मूर्त्या बघितल्या, परंतु ही सगळ्या मूर्त्या अशा प पहिल्यांदा ही मूर्ती म्हणजे बघितली ती निद्रा अवस्थेमध्ये. तर या निद्रा अवस्थेत मूर्ती असलेल्या याचे मागचे रहस्य म्हणजे तर इथे एक भद्रसेन नावाचा राजा राहत होता. तो एका तलावाकाठी हनुमानाचे गीत म्हणत होता. एक दिवशी बजरंगबली तेथे प्रगट झाले आणि त्या राजाला गाणे ऐकताना पाहिले. हनुमानाला तेथेच निद्रा लागली. तेव्हापासून हनुमान तेथे निद्रा अवस्थेमध्ये आहे. तर देशात तीनच ठिकाणी असे हे मंदिर आपल्याला बघायला भेटतात. तर यामागचे असे हे कारण आहे असं म्हटलं जातं. पण तर पौराणिक काळापासूनचे ह्या मंदिराचे र असे यामागे हे रहस्य दडलेलं आहे, हे मला इथे आल्यानंतर कळाले. तर खरंच खूप छान वाटलं अशी मूर्ती बघून आणि खूप मस्त असा व्ह्यूज आहे. आता इथे मस्त आरती वगैरे झाली आहे. तर मंदिर पण खूप छान आहे. अगदी अप्रतिम का प्रा म्हणजे प्राचीन काळापासून हे बनवलेलं अगदी छान मस्त. वरती पण खूप छान असं मन बनवलेलं आहे. परंतु जास्त देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला व्हिडिओ काढता येत नाही, त्यामुळे जास्त काही व्ह्यूज व्हिडिओ काढायलाच परवानगी नसते.
घेता नाही आलेला. तर जितका
परंतु जितकं शक्य झालं तितकं मी काढण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, याच्यानंतर आम्ही कुठे गेलेलो आहोत, कोणत्या ठिकाणी कुठल्या गार्डनमध्ये गेलो आहोत, हे गार्डनसुद्धा खूप बघण्यासारखं आहे. तर तोही व्हिडिओ नक्की बघा. तर हा व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे तो तुमच्यासोबत काही जास्त मोठा होईल. म्हणजे पुढे प्राणी संग्रहालय वगैरे बऱ्याच काही गोष्टी आहेत दाखवण्यासारख्या.
वगैरे आहे, तर तोही व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल.
मग हे सर्वच एका.
तर तोपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा मैत्रिणींनो. तर खूप छान वाटतं ना अशा सगळ्या लेडीज एक सोबत फिरल्यानंतर आणि असं कधी नवत मुलांसोबत असं एन्जॉय केल्यानंतर खूप मस्त वाटतं. तर असं कधी नवत एखादा वेगळा दिवस तर नक्कीच यावा. तर तुमच्यासोबत मी जो हा व्हिडिओ शेअर केला आहे तर तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कराल अशी मी आशा करते. धन्यवाद. चल चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.